नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र तन्वीचा वाढदिवस असतो आणि खोटी प्रिया मात्र तो वाढदिवस सेलिब्रेशन करत असते. इतक्यात मात्र प्रतिभा तो केक कट करून आता तिथे प्रियाला न खाऊ घालता तो सायलीच्या दिशेने जाते आणि सायलीला खाऊ घालते. इतक्यात मात्र सायली तो केक खाते आणि प्रतिमाचा हात धरून तोच केक मात्र ती रविराजला खाऊ घालते. हे बघून मात्र प्रतिमा आणि रविराजला फार आश्चर्य वाटतं, कारण आता आधीही भूतकाळी हेच घडलं होतं. म्हणून प्रतिमा रविराजला म्हणते, तुम्हाला आठवतं का, तन्वी लहानपणी सुद्धा सेम असंच करायची. हे ऐकून मात्र प्रियाला प्रचंड धक्का बसतो, तर घरातील बाकी सगळ्यांना खूपच आनंद होतो आणि रविराज सुद्धा त्यावर होकार देतो. तर दुसरीकडे मात्र आता सायलीला मात्र हे काय घडतं आहे यावर विश्वासच बसत नाही आणि ती खूपच पॅनिक होते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की अस्मिता म्हणत असते, चल मी तुला तुझ्या रूममध्ये घेऊन जाते. तेव्हा सायली म्हणते, नाही मी ठीक आहे आता, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा मात्र आता लगेचच प्रिया म्हणते, अशी कशी ठीक असेल तू, माझ्या बड्डेच्या दिवशी सुद्धा सगळं लक्ष तुझ्याकडे वेधून घेतलं तू आणि माझ्या आईसुद्धा आता तुझीच काळजी करत आहे. तुला काय मिळतं ग माझ्या आईला माझ्यापासून दूर नेण्यापासून? आता ती साधं माझ्याकडे ढुंकून सुद्धा बघत नाही. यावर रविराज मात्र प्रियाच्या अंगावर जोरात ओरडतो. दुसरीकडे आता साक्षी मात्र इकडे आता सचिनची वाट बघत असते आणि अर्जुन मात्र सचिनला सोडवतो. तेव्हा सचिन लांबूनच साक्षीला बघतो, त्यामुळे तो तिथेच उतरतो आणि अर्जुन पुढे निघून जातो. तो पटकन साक्षीच्या गाडीत बसतो, परंतु अर्जुनला फोन येतो की मीटिंग कॅन्सल होते आहे, म्हणून मी आता पुन्हा जिजूंना एअरपोर्टवर सोडतो, म्हणून तो गाडी वळवतो. तर आता सचिन मात्र अर्जुनची गाडी आपल्या दिशेने येत आहे म्हणून हे बघून तो प्रचंड घाबरतो आणि अर्जुन मात्र आता सचिनला शोधत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.